Kolhapur टाऊन हॉल या थांब्यावरती पीक अप शेड नसल्याने Kolhapur सह रत्नागिरी, पन्हाळा अन्य मार्गावरती जाणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या एस टी बसच्या फेऱ्या होतात, पण तिथे प्रवाशांना थांबण्यासाठी पिकअप शेड नसल्याने प्रवाशांना ऊन पावसातच थांबावे लागते. Kolhapur पासून कोकणपर्यंत जाणारी लोक या स्टॉपला नेहमीच थांबलेले असतात, पण त्यांना भर पावसातच उभे राहावे लागते. याकडे महाराष्ट्र शासन लक्ष देणार का, असे प्रवाशातून बोलले जाते. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना प्रवाशांनी सांगितले, गेले अनेक वर्षाचा हा प्रश्न असून आम्हाला एस टी बसची अशी पावसातच थांबून वाट पाहावी लागते. याच्याकडे आजपर्यंत महाराष्ट्र शासनाने लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही ऊन पावसातच नेहमी थांबून असा प्रवास करतो, पण भर पावसात आम्हास उभारावे लागते. यांच्याकडे महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ यांनी लक्ष देणे गरजेचे आहे, असे महिला प्रवासी यांनी आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.